मित्रांनो, तुमचाही बिझनेस आहे आणि तुम्हीही तुमच्या फेसबुक इंस्टाग्राम अकाउंटवरती पोस्ट करत आहात. पोस्ट तर करताय पण रिझल्ट येत नाही. काय कारण असेल बरं? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचा बिझनेस पेज असणं गरजेचं आहे. फक्त अकाउंट असून चालणार नाही, तर तुमच्या अकाउंटवरती तुमचं एक प्रोफेशनल पेज असायला पाहिजे. फेसबुक इंस्टाग्रामचं एक प्रोफेशनल पेज ज्याच्यावर तुम्ही चांगले कॉन्टेंट क्रिएट करू शकता आणि चांगले कॉन्टेंट क्रिएट करून लोकांना एंगेज ठेवू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, तिथे कधीतरी पोस्ट करू नका, तर सतत कॉन्टेंट क्रिएट करत राहा. चांगले क्वालिटीचे कॉन्टेंट क्रिएट करत राहा, ज्यामुळे लोक तुमच्याबरोबर एंगेज राहतील. तिसरी गोष्ट, नॉर्मल फोटोज अपलोड करणं. तर मित्रांनो, तसं करू नका. नॉर्मल फोटोज किंवा पर्सनल फोटोज तुमच्या पर्सनल अकाउंटवरती टाकत जा. बिझनेस पेज किंवा बिझनेस अकाउंटवरती नॉर्मल फोटोज अपलोड करू नका. कमेंट्स आणि लाईकला इग्नोर करणं. तर मित्रांनो, असं करू नका. तुम्हाला येणाऱ्या कमेंट्स किंवा लाईक्स हे तुमच्या बिझनेसमध्ये इंटरेस्टेड असणाऱ्या लोकांचेच असतात. त्यामुळे त्यांच्याबरोबर एंगेज राहा, त्यांच्या कमेंट्सला रिप्लाय करा, त्यांच्या लाईक्सला रिप्लाय करा. सो त्यामुळे ते जास्तीत जास्त वेळ तुमच्याबरोबर एंगेज होतील आणि तुमचा सेल्स वाढण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हीही ही काळजी घ्या.